विश्व हिंदू परिषद आंबेगाव प्रखंडचे अध्यक्ष गणेशभाऊ गाडे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्यावर विविध स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत असून सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी त्यांना समक्ष भेटून फोनद्वारे वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. मंचर या ठिकाणी गणेशभाऊ गाडे पाटील यांचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी उद्योजक रमेशभाऊ येवले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मंचर शहराध्यक्ष सुहास बानखिले, ॲडव्होकेट राहुल पडवळ यांसह बजरंग दल, विश्व हिंदू परिषद संघटनेचे विविध कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी उद्योजक रमेशभाऊ येवले यांनी गणेशभाऊ गाडे पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत पुढील राजकीय सामाजिक कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. गणेशभाऊ गाडे पाटील यांच्या हातून समाजाची सेवा घडो, हिंदू धर्म वाढीसाठी त्यांचे योगदान मोलाचे असून मंचर शहर व परिसरात त्यांचे काम चांगले आहे. त्यांच्या रूपाने मला चांगला मित्र भेटला असून आपण सर्व हिंदू असल्याचा अभिमान असणे गरजेचे आहे, असे रमेशभाऊ येवले म्हणाले. यावेळी सुहास बानखेले म्हणाले की गणेशभाऊ गाडे पाटील हे बजरंग दलाचे कट्टर बजरंगी असून धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बानखिले यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी हिंदू धर्मासाठी काम केले आहे. एकेकाळी मंचर शहरात बाहेरील लोकांची जी दहशत होती ती दहशत कमी करण्याचे काम गणेशभाऊ गाडे पाटील यांनी केले आहे. गणेशभाऊ गाडे पाटील यांना उदंड आयुष्य लाभो यांस त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा, असे सुहास बानखिले म्हणाले.
आपल्या सगळ्यांमधला जीवाला जीव देणारा असा कार्यकर्ता, मित्र, सखा असा म्हणजे आपले गणेश भाऊ. खूपच कमी वेळात ज्यांच्यावर आपली सगळ्यात चांगली मैत्री होते, म्हणजे यांचे निर्मळ मन असतात ना, निर्मळ मन हे सुखी जीवनाचं कारण असतं. असे निर्मळ मन असणारे कार्यकर्ते खूप खूप कमी असतात. कार्यकर्ते म्हणा, नेते म्हणा, खूप कमी असतात. अशा लोकांबरोबर संपर्क येतो, मैत्री होते आणि ती मैत्री पुढे मैत्री प्रेमाच्या रूपात वाढत जाते. तर अशी ही ठराविक आणि निवडक लोकं, त्यामध्ये गणेश भाऊंचं एक स्थान आहे. मंचरमध्ये जे बजरंग दल आहे हे खूप चांगल्या प्रकारे काम करते आणि आज बजरंग दलाला एक चांगल्या प्रकारचा नेता मंचर शहराला भेटला आहे, याबद्दल आम्हालासुद्धा खूप अभिमान आहे. आम्हाला हिंदू असल्याचा, आम्हाला म्हणजे आपल्या सर्वांनाच आपण हिंदू आहे हाच आपला एक अभिमान आहे आणि हिंदूंसाठी तुम्ही जे काय कार्य करता त्याबद्दल आम्ही आमच्या परीने जितकं होईल त्याबरोबर कायम तुमच्याबरोबर उभे आहोत. तरी अशा हिंदू धर्म वाढवण्याचा, हिंदू धर्म रक्षणारा असे कार्यकर्ते म्हणजे तुम्ही सर्व बजरंग बजरंग दल, विश्व हिंदू परिषदचे जे कार्यकर्ते आहेत अशा सर्वांना माझे कोटी कोटी नमन. आणि भाऊ, तुम्हाला तुमच्या वाढदिवसानिमित्त वाढदिवसानिमित्त तुमच्या राजकीय सामाजिक जीवनात ज्या काय तुमच्या इच्छाकांक्षा असतील त्या पूर्ण होत आणि त्या पूर्ण करण्याकरता आमच्याकडून जे काय मदत लागेल ते आम्ही यथोचित यथोचितपणे पूर्ण करू अशी ग्वाही देतो आणि तुम्हाला तुमच्या अभिनंदनाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
आज खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके युवा नेतृत्व आणि आमचे बालमित्र म्हणू किंवा आमचे आधारस्तंभ म्हणू, आज गणेश भाऊ यांचा आज वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण आज या ठिकाणं मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. मी प्रथमतः आलेल्या सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत करतो. तसं पाहिलं तर गणेश भाऊ म्हणजे आमचा एकदम लाडका आणि आदर्श, कॉलेज जीवन असू, शाळा जीवन असू, तेव्हापासूनचा आमचा सहकारी. मग खऱ्या अर्थानं धर्मवीर चंद्रशेखरांना बाणखेले यांच्या माध्यमातून त्यांच्या बरोबरीने आम्हा सर्वांनी काम करत असताना विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या माध्यमातून जी त्यांनी सुरुवात केली ती खऱ्या अर्थानं वाखणण्यासारखी आहे. मंचर शहर म्हटलं तर सुरुवातीच्या काळात एकदम म्हणजे इथं दहशत अशी असायची की या ठिकाणी मंचरमध्ये आपल्या बहिणी असतील, आपल्या घरातल्या महिला असतील, त्यांना थिएटरला पिक्चर बघायला जायचं म्हटलं तर खूप वाईट म्हणजे कठीण प्रसंग होता की आपल्याला त्या ठिकाणी एवढं बाकीच्या लोकांचा त्रास व्हायचा. पण खऱ्या अर्थानं शेखर अण्णांनी त्या ठिकाणी तो बिमोड करत असताना त्याच्याबरोबर खांद्याला खांदा लावण्याचं काम गणेश भाऊंनी त्या ठिकाणी केलं आणि कॉलेज जीवनापासूनच बजरंग दलासाठी आपलं सर्वस्व अर्पण करत असताना मग किती वेळा गोरक्षणासाठी त्यांना येरवडा जेलमध्ये जावं लागलं, किती वेळा किती पोलीस केसेस अंगावर घ्याव्या लागल्या, त्यासुद्धा घेत असताना आजही त्यांनी ठामपणे आपला निर्धार, आपली भूमिका ही विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या माध्यमातून या ठिकाणी जिवंत ठेवत असताना आजसुद्धा ते तालुक्याचे प्रमुख म्हणून या ठिकाणी काम करत आहेत. आणि अशा युवा सहकार्याचा आज वाढदिवस आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना अभिमानाची गोष्ट आहे. गणेशजींनी ज्या पद्धतीने आपली कार्याची सुरुवात केली, इथून पुढच्या काळात देखील मग आगामी काय काय आकर्षण असतील त्याच्यामध्ये आमच्या गणेश भाऊंचा झेंडा त्या ठिकाणी फडकला पाहिजे, या मताशी आम्ही सर्व मित्रपरिवार या ठिकाणी ठाम आहोत. आणि आमच्या गणेश भाऊंना त्यांच्या भावी आयुष्यासाठी मनापासूनच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.